नमस्कार, आज एकवीस सप्टेंबर आणि बघूया बावीस सप्टेंबर रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसात वाढ होईल तसेच कुठे पाऊस कमी होण्याचा अंदाज आहे. यानंतर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये कोणत्या तारखेपासून पावसाचा जोर वाढेल ही देखील माहिती. सुरुवातीला आपण सध्याची परिस्थिती जर बघितली तर आज विदर्भामध्ये फारशी ढगांची निर्मिती झालेली नाही. फक्त अमरावती, वाशिमचा काही पूर्वेकडील विभाग आणि यवतमाळ त्यासोबत गडचिरोलीचा अतिदक्षिणेकडील विभागामध्ये थोड्याफार भागासाठी ढगांची निर्मिती झालेली आहे. या व्यतिरिक्त नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर रत्नागिरी या ठिकाणी, यासोबतच नाशिकमध्ये देखील ढगांची निर्मिती आहे. या ठिकाणी चांगल्यापैकी गडगडाटासह पाऊस चालू आहे. खास करून लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि साताऱ्यामध्ये तीव्र स्वरूपाचा गडगडाट देईल आणि जोरदार पाऊस देईल अशा प्रकारची स्थिती आहे. आज रात्री देखील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, त्यासोबत पुणे, पुण्याचा पश्चिमेकडील विभाग आणि अहमदनगर या ठिकाणी ढगांची निर्मिती होऊन पावसाचा अंदाज आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील आज रात्री उशिरापर्यंत पाऊस सक्रिय होण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबत नांदेडमध्ये देखील आज ढगांची निर्मिती होऊन रात्री हा पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आहे. इथून पुढे आठ साडेआठ नंतर किंवा सात नंतर पाऊस सक्रिय होऊ शकतो. यानंतर जे आपले शेतकरी आहेत तर विदर्भातील पूर्वेकडील विभागामध्ये यांची एक कमेंट होती की पाऊस कधी उघडणार आहे, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज काही पावसाची किंवा ढगांची निर्मिती फारशी झालेली नाही. तेव्हा आपलं जे धान असेल तर आपण आज उद्यापर्यंत काढून घ्या. तेवीस तारखेपासून आपल्या विदर्भाकडे पावसाचा जोर वाढणार आहे. यानंतर दक्षिणेकडील देखील मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकरी मित्रांची ज्याप्रमाणे कमेंट होती त्यांच्या उत्तरेप्रमाणे या ठिकाणी आज पाऊस सक्रिय झालेला आहे. त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे आज पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर आपण उद्याची पावसाची स्थिती बघूया. उद्या जो पाऊस असेल तर प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळेल. धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळचा दक्षिणेकडील विभाग, त्यासोबत हिंगोली आणि वाशिमचा देखील काही विभाग येऊ शकतो. जालना, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा आणि छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील विभाग, त्यानंतर अहमदनगर, पुण्याचा पूर्वेकडील विभाग, साताराचा पूर्वेकडील विभाग आणि सांगली, सोलापूर या ठिकाणी जे असेल उद्या जोरदार गडगडासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असेल. यानंतर उत्तरेकडील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाण्याचा देखील उत्तरेकडील विभागामध्ये उद्या पावसाचा अंदाज आहे. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण ठिकाणी उद्या जोरदार गडगडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. यानंतर नाशिक, अहमदनगरचा काही विभाग, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाण्याचा पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता असेल, परंतु हा पाऊस जे असेल तर सार्वत्रिक होण्याची शक्यता कमीच आहे. फक्त आपल्याला जो शेतकरी मित्रांचे जे नाशिक जिल्ह्यातील पूर्वेकडील कमेंट होती त्याप्रमाणे उद्या आपल्याला पूर्वेकडील विभाग आणि छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी विभाग आणि जळगावचा काही विभाग आणि धुळ्याचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी जोरदार पावसाची सरी आणि तीव्र गडगडाटासह पाऊस होण्याचा या ठिकाणी उद्यासाठीचा अंदाज आहे.
बाकी जो विदर्भाचा बाकी विभाग आहे या ठिकाणी कदाचित पाऊस थोड्याफार ठिकाणी झाला तर होईल, अन्यथा या ठिकाणी वातावरण कोरडं राहण्याची देखील शक्यता आहे. ही स्थिती ही स्थिती आपल्याला कोल्हापूर, सातारा, त्यानंतर पुणे या ठिकाणी देखील बघायला मिळणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल, अन्यथा उद्या या विभागामध्ये पावसामध्ये घट येण्याचा अंदाज आहे. यासोबत आपण येणाऱ्या दिवसातील जर धरणामध्ये पाणी येण्याची स्थिती जर बघितली तर पश्चिमेकडील जी किनारपट्टी आहे तर ही सक्रिय होण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर सॉरी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि त्यानंतर मुंबईमध्ये देखील पावसामध्ये वाढ होईल. त्यासोबत नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये देखील आणि अहमदनगरच्या पश्चिमेकडील विभागामध्ये आणि पुण्याच्या उत्तरवर्ती विभागामध्ये चांगल्यापैकी पावसाचा जोर वाढणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या या ठिकाणी नोंदी होतील, जेणेकरून बीडमधले काही धरणं रिकामी आहेत, धाराशिव आणि लातूर, तर नाशिक जिल्ह्यातून येणारं पाणी जे असेल तर जायकवाडी, जायकवाडीमधून जे पाणी असेल तर नंतर राहिलेल्या धरणामध्ये जाईल आणि शेवटी मान्सून संपेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातलं पाणी जे असेल तर दक्षिणेकडे राज्यामध्ये जाणार आहे. या संदर्भाची आपण माहिती दिलेलीच आहे की धरणामधून पाणी खाली सोडावे लागणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि उद्यासाठीचा हवामान विभागाचा अंदाज जर आपण जर बघितला तर अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि पुणे पुणे जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये हलका गडगडाट होऊ शकतो किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.